नमस्कार, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, Ekvrutta news चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. येत्या सव्वीस जानेवारी दिल्ली येथील प्रजासत्ताक दिनाच्या विशेष कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या स्तरातील क्षेत्रातील व्यक्तींना, गणमान्य व्यक्तींना त्या ठिकाणी परेडच्या माध्यमातून पाचारण केलं जातं, निमंत्रण दिलं जातं. त्यापैकीच कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव असं योगदान दिलं, सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून नांदेडची लोहा तालुक्याची आणि सायाळ या गावाची स्वतंत्र ओळख महाराष्ट्रामध्ये करून दिली आणि या सव्वीस जानेवारीच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये रत्नाकर जी ढगे हे प्रतिनिधित्व या ठिकाणी यांच्या वतीनं निमंत्रण आलं आणि ते सव्वीस जानेवारी रोजी विशेष निमंत्रितामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सर, आपला परिचय नाव या ठिकाणी आपण सांगावा.
नमस्कार, मी रत्नाकर गंगाधर ढगे, राहणार सायाळ, तालुका लोहा येथील शेतकरी आहे.
एकंदरीत आपण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जी प्रगती कार्य करत आहात, एकंदरीत सुरुवातीचा आपला कल आणि प्राथमिक दर्जा किंवा किती वर्षीपासून आपण या याकडे वळालात?
मी पंधरा वर्षापासून सेंद्रिय शेतीमध्ये वळलो, पण सर्वप्रथम कोणतीही क्रांती होण्यासाठी वेळ लागतो आणि त्यावेळेस शेतकऱ्यांचा तेवढा प्रतिसाद नव्हता. पण आज रोजी मी दोन हजार शेतकरी आत्माच्या गटाअंतर्गत जोडून परंपरागत शेतीला आणि सेंद्रिय शेतीच्या कनेक्शन दिलेलं आहे आणि त्याला शासनाकडून खूप मोठ्या प्रमाणात मदत देखील मिळत आहे. आणि बायोगॅस देखील आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद अंतर्गत तालुक्यामध्ये दहा पंधरा बसवलेले आहेत आणि त्याच्या स्लरीचा वापर देखील आम्ही त्या शेतकऱ्यांना करून दाखवून उत्साही करून सेंद्रिय शेतीची आवड निर्माण करून येत्या पिढीला सक्षम असा आहार भेटावा म्हणून काम जोरदार करत आहोत.
एकीकडे सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून कल लोकांचा कमी झालाय आणि रासायनिक जे खतं आहेत त्याकडे कल वाढतो आहे, परंतु आपल्याला काय वाटतं की नैसर्गिक शेती आपण जे वडिलोपार्जित होती त्या माध्यमातून फायदा आहे का रासायनिक खताच्या माध्यमातून जे लोक शेतीकडे वळलेत, या दोन्हीतला फरक आपण शेतकरी इतर बांधवांना काय सांगाल?
सो आता आपला मराठवाडा कसा आहे, कापूस आणि सोयाबीन हे मुख्य दोन पिकं आहेत शेतकऱ्याचे. दोन पिकं मुख्य असल्याने इथे चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या वर उत्पादन शेतकऱ्याचं निघत नाही. त्यामुळे सेंद्रिय शेती नैसर्गिक शेती आहे, त्यामध्ये खर्च कमी करून चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयामध्ये पर्यंत उत्पादन घेता येते, लाख रुपयापर्यंतही उत्पादन घेता येते. वेगवेगळी आता कापूस आणि सोयाबीनला बगल देण्याची वेळ आलेली आहे. याच्यामधून आपल्या मराठवाड्याची कधीच प्रगती होणार नाही. इथे पाच ते दहा हजार रुपयाच्या मध्ये उत्पादन शेतकऱ्याला खर्च जाता उरत आहे. काही शेतकरी तर पूर्ण पन्नासला पन्नास हजार रुपये खर्च करत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा आणि औषधाचा वापर केल्याने जमिनीमधले जीवाणू संपुष्टात आलेले आहेत आणि जीवाणू संपल्यामुळे जमीन आता प्रतिसाद द्यायला लागली नाही, आयसीयू मध्ये जायच्या मार्गावर आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी चळवळ उभी करून ते जमीन वाचवायचा प्रयत्न करण्याची खरी गरज आहे आणि ह्या चळवळीची दखल मातीतल्या मातीतली दखल दिल्लीमध्ये घेतली गेली, माती मातीमधली चळवळीची दखल राष्ट्रपती भवनामध्ये घेतली गेली. या गोष्टीचा मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
अं, शेतकरी बांधव, आपण रत्नाकररावजी ढगे आपल्या या सायाळ लोहा तालुका नांदेड जिल्हा तो थेट आता आपण दिल्ली स्वारी आपण या ठिकाणी सर करणार आहात. हा सोपा प्रवास नाही, परंतु आपण सुरुवातीपासून आज जो प्रवास केला या दरम्यान आलेले खाचगडगे असतील, त्यासोबतच त्या खाचखळग्यांना आपण बाजूला सारत जे यश पादाक्रांत पुढे पुढे केलं आहे, हा यशाचा प्रवास आपण कसं सांगाल थोडक्यात?
सरजी, अनेक चांगल्या कामामध्ये अडथळे आणणारे अनेक लोक असतात, पण त्यांच्याकडे जसं हाती हाती चलता रहता है कुत्ते भुकते है, लक्ष द्यायचं नसतं त्या गोष्टीकडे. आपली चळवळ उभारायची, आपली दखल राष्ट्रपती महोदयाने घेतली, हे आपण कार्यातून सिद्ध करून दाखवलं त्या लोकांना की आपले म्हणजे जे अडथळे आणणारे लोक होते त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आपल्या कार्यातून. काही वेळ मी आकाशवाणीवर जात होतो, काही वेळ वर्तमानपत्रात येत होतो, तर लोक म्हणायचे की बाबा हे काय आहे उगाच नाटक, सेंद्रिय शेती कुठे होती काय? पण ज्यावेळी सक्सेसफुल स्टोरी झाली त्यावेळी खरंच लोकांनाही वाटलं की आता आपण याच्या मागे आलं पाहिजे. ज्ञानेश्वर महाराजाला सोडलं नाही, तुकाराम महाराजाला सोडलं नाही, आपण तर जनसामान्य म्हणून त्याच्याकडे जास्तीचं लक्ष दिलेलं न दिलेलं बरं राहील सर.
एकंदरीत आजच्या आपल्या या प्रवा यशस्वी प्रवासाबद्दल तर आपण खूप साऱ्या गप्पा आपण केलेल्या आहेत, बोलला आहात, परंतु येणाऱ्या पिढीला किंवा सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून या शेतीकडे वळावं, आपलं चांगलं उत्पादन मिळावं आणि शेतकरी हा शेतकरी पोशिंदा आहे, तो जर जगला वाढला, त्यांनी पीक काढलं तरच आपल्याला खायला मिळणार आहे. त्यामुळं येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या शेतकऱ्याला सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठीच आपण काय आवाहन कशा पद्धतीने कराल?
शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. जे आपल्या शेतामध्ये काडी कचरा आता आहे, ज्वारी आहे, ज्वारीचे जे दसकट म्हणजे असतात की नाही खाली चिपाड, ते न जाळता ते शेत सेंद्रिय शेतीमध्येच गाडले पाहिजे. जीवाणूला खाण्यासाठी काहीतरी शिल्लक ठेवलं पाहिजे. शेतकरी आज रोजी पूर्ण काडी कचरा जे गुळी भूस निघते ते काढून जाळत आहेत, त्यामुळे जीवाणूला खाण्यासाठी काही राहत नाही, उपाशी पोटी जीवाणू मरून जातात आणि मग अन्नद्रव्य व्यवस्थापन होत नाही, अनेक रोग उद्भवतात, मग त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतोय आणि शेतकरी आत्महत्या मराठवाड्यामध्ये ह्या गोष्टीमुळे वाढलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. सेंद्रिय शेतीचा कर्ब म्हणजे जसे आपल्या शरीरामध्ये लाल पेशा पांढऱ्या पेशा असतात, कमी पडल्या तर भोबडा येतो, फक्त हे तसा भोबडा आलेला आहे शेतीवर जमिनीवरती आणि जमीन प्रतिसाद देत नाही, उत्पादकता कमी झालेली आहे. पूर्वी हरित क्रांती झाली त्यावेळी एक किलो खत टाकला तर पंचवीस ते तीस किलो अन्न उत्पादन होत होतं, पण आज पंचवीस किलो खत टाकला तर एक किलो अन्न उत्पादन होत नाही. अशी परिस्थिती कशामुळे झाली हे शेतकऱ्यांनी आत्मचिंतन करण्याची खरी गरज आहे.
अनेकदा एखादा पुरस्कार मिळवायचा असेल तर वशिला लावला जातो, परंतु कुठलीही वशिलीबाजीला आपण बाजूला सारत थेट नांदेडचा लोहा तालुक्याचा आणि साया या ग्रामीण भागातला बाराशे तेराशेच्या आसपास जी लोकसंख्या ज्या गावात आहे त्या गावातून आपण प्रतिनिधित्व करतात आणि हाच सायाचा तरुण शेतकरी आज दिल्ली स्वारी करणार आहे. एकंदरीत हा अनुभव कसा होता? आपल्याला पहिल्यांदा पत्र मिळालं, एक थोडक्यात त्या बाबतीचं.
मला राष्ट्रपती भवनातून फोन आला. सर्वप्रथम संगीताताई कस्तुरे बायो ऊर्जा प्रकल्पाच्या सचिव आहेत केंद्रामध्ये, त्यांनी फोन केला, तुम्ही रत्नाकर ढगे बोलता का? मी म्हणलं हो ताई बोलतो मी. तर तुमची नियुक्ती झालेली आहे, शेतीमध्ये चांगलं उत्कृष्ट काम केल्याबद्दल बायो ऊर्जाचाही वापर केलेला आहे, बायोगॅसचाही वापर केलेला आहे आणि आम्ही बायो ऊर्जाचे सचिव आहोत आणि तुमची नियुक्ती झालेली आहे राष्ट्रपती भवनामध्ये विशेष आमंत्रित आणि विशेष सन्मानार्थी म्हणून. तर मी मला खूप आनंद वाटला. मी म्हणलं धन्यवाद ताई साहेब. आणि त्यांनी सांगितलं की तुमचं लवकरच तुम्हाला पत्र येईल. मग त्यांनी राष्ट्रपतीचे जे राष्ट्रपती भवनातले जे अधिकारी आहेत, सचिव आहेत, त्यांनी मला सतत चार आठ दिवस आठ दिवस लगातार फोन केले की तुमचं पत्र भेटलं काय, राज्य सरकारनं काही प्रतिसाद दिला काय, आम्ही राज्याला पत्र पाठवलेलं आहे, तुम्हाला काही मेसेज आला काय? मी म्हणलं नाही, तुमच्याकडूनच मला मेसेज येतोय आणि तुमच्याकडूनच मला कळालं. मग पुन्हा त्यांनी स्पीड पोस्टद्वारे आपले पोस्ट अधिकारी हे जिल्ह्याचे, त्यांनी मोठ्या सन्मानामध्ये माझ्या घरी सात आठ जणांनी येऊन गाडीमध्ये डी डी चॅनलवाले होते, त्यांनी येऊन मला सन्मान जे सन्मानानं पत्र आलेलं होतं ते मोठ्या उत्साहात गावकऱ्यांच्या समक्ष दिलं आणि मला खूप आनंद वाटला. मी डी डी चॅनललाही असंच म्हणलो की मातीमधल्या शेतकऱ्याची दखल थेट दिल्लीमध्ये घेतली गेली, याच्यापेक्षा मोठा आनंद कोणताच नाही. आजपर्यंत मला अनेक पुरस्कार मिळाले आहेत. महाराष्ट्र शासनाचा मी दोन हजार एकवीसचा युवा शेतकरी आहे, जिल्हा परिषदचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आहे, शेतीमध्ये उत्पादन वाढीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत घेतल्या जाणाऱ्या पीक स्पर्धेमध्ये तालुक्यामध्ये डबल प्रथम आहे, जिल्ह्यामध्ये डबल प्रथम आहे, विभागामध्ये ट्रिपल प्रथम आहे. असा माझा काय अशा पद्धतीने माझी नोंद घेतली गेली. कुठेही कागदावरती नाही तर थेट शासनाकडे नोंद असल्यामुळे माझी नोंद गेली गेली. म्हणजे कुठलीही शिफारस नाही, कुठलाही वसला नाही, माझ्या कुटुंबामध्ये कुठलेच पार्श्वभूमी नाही की शिक्षणात देखील आम्ही पुढे नाही, शेतीच करत आलो, नोकरीला कोण नाही, राजकीय काही नाही, तरी जनसामान्याची जी चळवळ आहे मातीमधली ती थेट दिल्लीमध्ये गेली असं मला वाटतंय.
हे होते प्रगतशील शेतकरी रत्नाकररावजी ढगे, जे की महाराष्ट्रातून केवळ एकमेव शेतकरी अशी त्यांची निवड झाली, ते सुद्धा राष्ट्रपतीच्या पत्रानुसार त्यांना या ठिकाणी पाचारण केलं जात आहे. विशेष विमानाच्या माध्यमातून ते नवी दिल्लीच्या या संपूर्ण प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. नांदेडकरांसाठी ही भूषणावह बाब आहे आणि असाच आदर्श नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी घ्यावा असंच या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. मी दिगंबर शिंदे, एकवृत्त न्यूज चॅनलसाठी नांदेड.